संजय राऊतांनी अजित पवारांवर केलेल्या टीकेसंदर्भातली. खरं तर अजित पवारांनी चूक मान्य केली आणि त्यानंतर संजय राऊतांनी ही टीका केली आहे. तसंच मी आणि माझा खोका असा टोला लगावत राऊतांनी अजित पवारांवर निशाणा साधला. यावर अमोल मिटकरींनी सुद्धा राऊतांना जोरदार प्रत्युत्तर दिलं.
मला चाळीस चाळीस वर्ष भरभरून दिलं त्यांना तुम्ही त्यांच्याशी गद्दारी बेईमानी करून तुम्ही जेव्हा बाहेर पडता, हे कशामुळे? तुम्हाला आता कसली खंत वाटते? स्वार्थी लोक असतात, त्यांना खंत बिंत वाटणं त्यांचं नाटक असतं. त्यांना खंत दुःख काय नसतं, ते आपल्यापुरतं पाहतात. त्यांना ना राज्याची चिंता, ना समाजाची चिंता, ना पक्षाची चिंता. मी माझा बस आणि माझा खोका याच्या पलीकडे त्यांचं काही नसतं.
ज्या व्यक्तीने पवार परिवाराचे दोन तुकडे केले अशा आगलाव्या व्यक्तीने अजितदादांवर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे. त्यांचं दुकान आता बसल्याच जमा असल्यामुळे ते अशी विधानं करून चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतात. आणि मला असं वाटतं, राजकीय लोकांमध्ये सर्वात रिकाम टेकडा माणूस जर सध्या कोणी असेल तर ते Sanjay Raut आहेत, की जे सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा पत्रकार परिषदेमध्ये बेभान बोलत सुटतात आणि अजितदादांवर बोलल्यावर त्यांना प्रसिद्धी भेटते. म्हणून अशा रिकाम टेकड्या माणसाबद्दल मला तरी वाटतं की कामाच्या माणसांनी काही जास्त बोलण्यात आपला वेळ वाया घालू नये.